डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पावसाचा कहर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पावसाची वेगवेगळी रूप आणि पावसाचा स्वभाव यावरती भाष्य करणारी आणि ढगफुटी सारखं पावसाचं विनाशकारी रूप चित्रित करणारी, त्याचबरोबर त्याच्या जीवनदायी रूपावरतीही भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पावसाचा कहर. कधी पावसाचा बहर असतो, कधी पावसाचा बहर असतो, कधी पावसाचा कहर असतो. कधी पावसाचा बहर असतो, कधी पावसाचा कहर असतो. पाऊस म्हणजे नेहमीच अमृत, कधी मात्र पाऊस जहर असतो. पाऊस म्हणजे नेहमीच अमृत, कधी मात्र पाऊस जहर असतो, कधी मात्र पाऊस जहर असतो. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं जे सांगतंय, पाऊस जसा अमृत असतो तसा पाऊस जहर असतो, विष असतो. म्हणून कधी पावसाचा बहर असतो, कधी पावसाचा कहर असतो. कधी पावसाचा बहर असतो, कधी पावसाचा कहर असतो. पाऊस म्हणजे नेहमीच अमृत, कधी पाऊस मात्र जहर असतो. पाऊस म्हणजे नेहमीच अमृत, कधी मात्र पाऊस जहर असतो, कधी मात्र पाऊस जहर असतो. सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं ढगफुटीवरती भाष्य करत आहे. म्हणून कधी पाऊस वटारतो डोळे, कधी पाऊस वटारतो डोळे, कधी ढगफुटी होऊ लागते. कधी पाऊस वटारतो डोळे, कधी ढगफुटी होऊ लागते. पाणी म्हणजे जीवन, तेच मरण होऊन येऊ लागते. पाणी म्हणजे जीवन, तेच मरण होऊन येऊ लागते, तेच मरण होऊन येऊ लागते. पुन्हा एकदा दुसरं कडवं, कधी पाऊस वटारतो डोळे, कधी ढगफुटी होऊ लागते.
कधी पाऊस वटारतो डोळे, कधी ढगफुटी होऊ लागते. पाणी म्हणजे जीवन, तेच मरण होऊन येऊ लागते. पाणी म्हणजे जीवन, तेच मरण होऊन येऊ लागते, तेच मरण होऊन येऊ लागते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं जे पावसाचं आणखी एक रूप आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात पाऊस एवढा दानशूर की, पाऊस एवढा दानशूर की तो इंच बिंच मोजीत बसत नाही. आपण मोजतो किती मिलीमीटर पडला, किती सेंटीमीटर पडला, किती इंच पडला. म्हणून पाऊस एवढा दानशूर की तो इंच बिंच मोजीत बसत नाही. पाऊस एवढा दानशूर की तो इंच बिंच मोजीत बसत नाही. जणू आपलाच पदर फाटका आपल्याला पाऊस सोसत नाही. जणू आपलाच पदर फाटका आपल्याला पाऊस सोसत नाही, आपल्याला पाऊस सोसत नाही. पाऊस नसला तरी तक्रार आणि असला तरी तक्रार, हाच आशय वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात. पाऊस एवढा दानशूर की तो इंच बिंच मोजीत बसत नाही. पाऊस एवढा दानशूर की तो इंच बिंच मोजीत बसत नाही. जणू आपलाच पदर फाटका आपल्याला पाऊस सोसत नाही. जणू आपलाच पदर फाटका आपल्याला पाऊस सोसत नाही, आपल्याला पाऊस सोसत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पावसाचा कहर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.